मानमुकुट लेणी समूहात एकूण तीन चैत्यगृह आहेत. या टेकडीवर पूर्ण अपूर्ण मिळून अडुसष्ट लेणी, अडोतीस पाण्याची टाकी, एकवीस धम्मलिपीमधील शिलालेख आहेत. या डोंगराचे नाव मानमुकुट असल्याची नोंद येथील शिलालेखात असल्याने या डोंगरावर असलेल्या तिन्ही उपगट हे मानमुकुट लेणी या नावाने ओळखले जातात. जुन्नर शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या लेणी समूहातील अंबा अंबिका लेणी यांविषयी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत जुन्नर तालुक्यातील अतिशय प्राचीन अशा अंबा अंबिका लेणी पाहण्यासाठी. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता, अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे आणि अतिशय सुंदर ह्या लेणी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात ते. तर त्या लेण्यांविषयी आपण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, अंबा अंबिका लेणी कशा आहेत पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
मानमुकुट बौद्ध लेणी यांचे संशोधन इसवी सन सतराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये झालेले आपणास पाहायला मिळते. ब्रिटिश वैद्यकीय अधिकारी जॉन फायर यांनी जुन्नरमधील लेण्यांचे संशोधन केले होते. पुढे तत्कालीन मुंबईचे गव्हर्नर लॉर्ड एल्फिन्स्टन यांनी अठराशे चौदा साली या जुन्नर परिसरातील लेण्यांचे संशोधन केले होते. त्यामध्ये मानमुकुट लेण्यांचे संशोधन करण्यात आले. यामध्ये पुढे अठराशे सदतीसमध्ये विल्यम सायकस यांनी इथल्या शिलालेखांची नोंद केलेले आपणास पाहायला मिळते. याआधी अनेक प्रवासी जुन्नर परिसरातील लेण्यांना भेट देण्यासाठी आले असल्याची नोंद सापडते. रशियन प्रवासी निकेतन यांनी देखील जुन्नरमधील लेण्यांना भेट दिलेली आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा आपल्याला वरती छोट्या छोट्या भरपूर अशा लेण्या पाहायला भेटतात. ते अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी आता हे ग्रिल लावलेलं आहे, पूर्वी या ठिकाणी ग्रिल नव्हतं. तर या आतमध्ये छोट्या छोट्या लेण्या आहे या ठिकाणी.
पुढे विविध प्रवासी व्यापारी मार्गाने प्रवास करत असताना जुन्नरमधील लेण्यांना भेट दिल्याच्या नोंदी सापडतात.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला छोट्या छोट्या अशा लेण्या पाहायला भेटतात हे, पण सुरक्षिततेच्या कारणास्तव या ठिकाणी दरवाजा पण बसवलेला आहे.
लेणींवर संशोधन करणाऱ्यांमध्ये John Fryer, John Elphinstone, William Sykes यांनी आपले रिपोर्ट या ठिकाणी लिहिलेले आहेत. या लेण्यांचा अभ्यास जॉन विल्सन यांनी अठराशे एक्कावन्न साली केला. मानमुकुट बौद्ध लेणी समूहात एकूण तीन उपगट असून या तिन्ही उपगटात अडुसष्टपेक्षा जास्त लेणी आहेत. या लेण्यातील स्थापत्यामध्ये प्रामुख्याने चैत्यगृह, विहार मंडप आणि पाण्याची टाकी यांचा समावेश होतो. मानमुकुट लेणी समूहात एकूण तीन चैत्यगृह आहेत. या टेकडीवर पूर्ण अपूर्ण मिळून अडुसष्ट लेणी, अडोतीस पाण्याची टाकी आहेत. यामध्ये आपल्याला एकवीस धम्मलिपीमधील शिलालेख देखील पाहायला भेटतात.
या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला अशा छोट्या छोट्या लेण्या पाहायला भेटतात हे, तर तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पहा की आपल्याला एक शिलालेख दिसतोय.
मानमुकुट लेणी समूहातील लेणी समूह दोन म्हणजेच अंबा अंबिका लेणी ह्या आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत आहोत.
या भिंतीवरती पहा तुम्ही, आपल्याला एक शिलालेख वेगळ्या भाषेतील दिसत आहे. हे वाचणे कठीण आहे आणि ती ॲक्च्युली भाषा मलाही समजत नाही.
या ठिकाणी असलेल्या शिलालेखात येथे भिक्खू संघाला गदविहाराचे धम्मदान दिल्याचा उल्लेख असल्याने या लेणी समूहाला गदविहार लेणी म्हणूनही म्हटले जाते.
तर अतिशय भव्य हे लेणे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. तर तुम्ही पाठीमागे पहा की या ठिकाणी आपल्याला एक बौद्ध स्तूप देखील पाहायला भेटतोय. अतिशय प्राचीन असं हे लेण्यांचा समूह आपण पाहत आहोत.
तर या ठिकाणी आपल्याला शिलालेख पाहायला भेटतोय. तर हा शिलालेख कोणत्या भाषेमध्ये आहे हे जर आपल्याला माहित असेल तर कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला अजून काही खोल्या पाहायला भेटतात हे. तर या ठिकाणी पण पहा तुम्ही एक शिलालेख आहे. ही लँग्वेज भाषा वेगळी आहे. तर ही भाषा पण कोणती आहे हे ज्याला माहित असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी अशा छोट्या छोट्या ज्या खोल्या आहेत, लेण्या आहेत, हे एकूण बत्तीस आपल्याला पाहायला भेटतात. तर बाजूलाच आता आपल्याला मेन जे लेणी आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. तर ह्या लेण्यांच्या खाली ना आपल्याला पाणी व्यवस्थापन केलेलं पाहायला भेटते, म्हणजे पाणी स्टोरेज करण्याची जागा आहे. तर तुम्ही पहा की या ठिकाणी पूर्ण असं पाणी साठवण्यासाठी मोठमोठे टाके अंडरग्राऊंड बनवलेले आहेत. तर या ठिकाणी पण तुम्ही पाहू शकता की हे पहा, अशा भरपूर अशा टाक्या लाईनीमध्ये पाणी साठवण्यासाठी बनवलेल्या आहेत. तर हा जो पाहत आहेत ना तुम्ही, तर हे सगळे पाणी साठवण्यासाठीच अंडरग्राऊंड टाक्या बनवल्या आहेत. नुकताच पावसाळा चालू झाला आहे. पावसाळा चालू असताना या ठिकाणी आपल्याला पूर्ण हे पाणी भरलेलं दिसतं. तर या ठिकाणी आपल्याला एक प्रशस्त लेणी पाहायला भेटते आणि ह्या लेणीच्या बाजूला तुम्ही पहा की छोट्या छोट्या लेण्या देखील आपल्याला या ठिकाणी कोरलेल्या पाहायला भेटतात. ते तर या ठिकाणी पण आपल्याला छोट्या लेण्या आतमध्ये कोरलेल्या आहेत. तर या ठिकाणी आता दरवाजे लावलेले आहेत. तर संपूर्ण एकाच खडकामध्ये या संपूर्ण लेण्या कोरलेल्या आहेत.
गद्दविहार लेणी समूह म्हणजेच अंबा अंबिका लेणी. या समूहामध्ये बावीस लेण्या आणि अकरा पाण्याची टाके आहेत. पंधरा शिलालेख कोरलेले आहेत. या लेण्यांना अठरा ते चौतीस असे नंबर दिलेले आपल्याला पाहायला भेटतात. यामध्ये एक चैत्यगृह आहे आणि उर्वरित विहार आणि साधारण भिक्खू निवास कोरलेले आहे. ही लेणी दुमजली असलेले पाहायला भेटते. दुसऱ्या मजल्यावरील लेणी समूहाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेला आहे, तर तो लेणी समूह पाहण्यासाठी याआधी टाकलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण नक्की पहा, म्हणजे संपूर्ण लेणी आपल्याला पाहता येतील.
तर या ठिकाणी पण तुम्ही पाहू शकता की पाण्याची व्यवस्था अशी अतिशय सुंदर पद्धतीने केलेली पाहायला भेटते. पावसाचं पाणी या अंडरग्राऊंड टाक्यांमध्ये साठवून वर्षभर आपल्याला कसे पुरेल याचं पूर्ण व्यवस्थापन हे आपल्याला हजारो वर्षापूर्वी केलेले पाहायला भेटते. तर ह्या ठिकाणी पहा, हे पण आहे, हे आतमध्ये पाहू शकता तुम्ही की अजून खोलवरती हे पाण्याची टाकं आपल्याला पाहायला भेटतं. तर संपूर्ण लेण्यांच्या आपल्याला खाली हे पाणी व्यवस्थापन केलेलं या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, आपण आलो होतो अंबा अंबिका लेणी पाहण्यासाठी. तर ह्या लेण्यांविषयी थोडक्यात माहिती आपल्याला जी उपलब्ध झाली ती तुम्हाला सांगितलेली आहे आणि लेण्या पण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या लेणीच्या बाजूलाच एक भीमाशंकर लेणी आणि एक भूत लेणी समूह पाहायला भेटतो. तर त्या ठिकाणी जर आपण कधी जाणार असाल तर त्या ठिकाणी आग्यामुळे आहेत, म्हणजे मुळाच्या माश्या आहेत, तर त्या उठल्यानंतर आपल्यावरती हल्ला करू शकतात. तर त्या ठिकाणी जर आपण गेले तर काळजीपूर्वक जा, त्या मधमाशांना कुठल्याही प्रकारचा आपण त्रास देऊ नका, नाहीतर ते उठल्या तर तुमच्यावरती हल्ला चढवल्याशिवाय राहणार नाहीत. तर आपल्या स्वतःची काळजी घेऊन आपण त्या भीमाशंकर लेणीकडे आणि भूत लेणीकडे जाऊ शकता. समीर बोर, हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं?
अतिशय सुंदर वाटलं.
मग तुम्हाला काय वाटतंय, ह्या लेण्या पाहायला लोकांनी आलं पाहिजे की नाही?
आलं पाहिजे.
तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.